मी मयुरेश अमोल पंदरकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळवाडी, केंद्र पिंपळगाव पिसा, इयत्ता दुसरी. माझा पहिला नमस्कार त्या परमात्म्याला ज्याने सुंदर सृष्टी बदल केला. माझा दुसरा नमस्कार माझ्या आईवडिलांना ज्यांनी जन्म दिला मला. माझा तिसरा नमस्कार माझ्या गुरुजनांना ज्यांनी विद्या दिली मला. माझा चौथा नमस्कार येथे उपस्थित मला ऐकणाऱ्या तुम्हा सर्वांना. माझा आजचा विषय आहे माझे वडील. जी आपल्याला नऊ महिने नऊ दिवस आपल्या पोटात वाढवते ना, ती आपली आई असते. आपण आईच्या पोटात असताना जो आपल्याला नऊ महिने नऊ दिवस आपल्या मनात वाढवतो ना, तो आपला बाप असतो.
हातवारे.
आपण आईच्या पोटात असताना एवढंच जर आपल्या कुणी प्रेम करत असेल तो म्हणजे आपला बापच असतो. आपण सुदृढ जन्माला यावा म्हणून आपल्याला योग्य पोषक आहार, योग्य ट्रीटमेंट देणारा तो म्हणजे आपला बापच असतो.
आवाज चांगला दे.
जग तर म्हणतंय आई लंगड्याचा पाय असते, जग तर म्हणतंय आई लंगड्याचा पाय असते, पण मी तर म्हणतो बाप आपल्या लंगडच होऊन देत नाही.
हा.
जग तर म्हणतंय आई दुधावरची साय असते, पण मी तर विचारतो त्या दुधाची सोय करणार बाप कुठे हरवलाय काय? त्या दुधाची सोय करणार बाप कुठे हरवलाय काय? आपण दवाखान्यात आजारी ऍडमिट असताना आपल्या शेजारी रडत बसलेली, आपल्याला घास भरवणारी, आपल्याला गोस मारणारी आई आपल्याला सहज दिसते, पण तो पडद्यामागचा बाप आपल्या दवाखान्यात ऍडमिट करणारा, काबाड कष्ट करून दवाखान्याचं बिल भरणारा तो बाप कुठे हरवलाय काय? तोच बाप आज मी तुमच्या मनात पुन्हा एकदा नव्या नव्याने जिवंत करून देणार आहे. कुणीतरी प्रश्न विचारला आई वडिलांना, तुम्हाला आवडते मुलगी का मुलगा? आई
आवाजात धमक आण.
कुणीतरी प्रश्न विचारला आई वडिलांना, तुम्हाला आवडते मुलगी का मुलगा? आईने उत्तर दिले खूपच छान. आईने उत्तर दिले खूपच छान. काळा असो, गोरा असो, आंधळा असो, पांगळा असो, मुलगा असो, मुलगी असो, ज्याने माझ्या पोटी जन्म घेतला तेच माझे बाळ. मुलगा मुलगी कळत नाही मला, मला कळते बाळ. त्याचप्रमाणे वडिलांनी उत्तर दिले खूपच छान. माझे दोन्ही मुलं माझे दोन्ही हात, कोणत्याही हातात कोणत्याही हाताला तकलीफ झाली तरी मेंदू पसवतो मनापर्यंत त्रास. जे शरीराला दोन्ही हात समान असतात ना, तसेच आई वडिलांना दोन्ही मुलं समान असतात, तसेच आई वडिलांना दोन्ही मुलं समान असतात. आई आपल्या तळाच्या फोडाप्रमाणे जपते, तर बाप आपले सगळे तळा त्याला फोडी स्थगित करतो. कष्टाच्या वाट्याला नवे कपडे कुटुंबाला, फटकी बंडी बापाला, नवे बूट लेकरांना, तुटकी चप्पल बापाला, तुटकी चप्पल बापाला, लेकरांना स्वप्नासाठी विसरत स्वतःला. मी अभिमानाने सांगतो, माझा बाप शेतकरी आहे. माझा बाप काळ्या आईत भांगरतो, लेकरांच्या स्वप्नासाठी जीवाचं रान करतो, जीवाचं रान करतो. अशा बापाचं आर्थिक बजेट ढासळू नये म्हणून उरलेल्या साबणाची शिपोळी नवीन साबणात शिटकावते ना, ती आपली आई असते. मुलांच्या शिक्षणाचं आर्थिक बजेट ढासळू नये म्हणून नावाची दुकानात न जाता घरी साबण लावून धाडी करणारा तो म्हणजे आपला बाप असतो, तो म्हणजे आपला बाप असतो. जेव्हा वडील असे वागतात ना, तेव्हा मुले अशी वागतात. जसे गाडी शाळेत असतील तर आम्ही पायी जाऊन शिक्षण पूर्ण करतो. शेतकऱ्यांची मुलं दुसऱ्यांचा भारी पेन बघून जळत नाही. आम्ही शेतकऱ्यांची मुलं आमच्या संपलेल्या पेनमध्ये रिफिल टाकून टाकून अभ्यास करतो. आम्ही शेतकऱ्यांची मुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आमच्या झुरलेल्या वहीतली कोरी कोरी पेन शोधून शोधून अभ्यास करतो. आम्ही शेतकऱ्यांची मुलं. आता परिस्थिती आमचं काहीच वाईट करू शकत नाही, कारण परिस्थितीनुसार बदलला नाही तर परिस्थितीला आमच्यानुसार बदलवण्याची ताकद ठेवतो आम्ही शेतकऱ्यांची मुलं. ही हिंमत दिली आम्हाला आमच्या बापानं. आणि आमचा बाप अनवाणी चालत असताना त्याच्या पायात रुतलेल्या काट्यानं, त्याच काट्यानं रक्तबंबाळ झालेल्या पायानं, त्याच काट्यानं रक्तबंबाळ झालेल्या पायानं. घर म्हणजे नुसत्या दगडा मातीने बनलेल्या भिंती नसून एकमेकांची नातं असलेली माणसं आणि ती नातं मनापासून प्रेमाने जपणारी माणसं. पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत बनते. वडील नावाचा पाया मजबूत असेल तर मुले नावाची इमारत न डगमगता उभी राहू शकते, न डगमगता उभी राहू शकते. मुलांच्या बालपणाची जबाबदारी वडिलांची असते, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी वडिलांची असते, मुलांचं लग्न करून देण्याची जबाबदारी वडिलांची असते, नातवंडे सावरण्याची जबाबदारी वडिलांची असते, नातवंडे सावरण्याची जबाबदारी वडिलांची असते. मग त्यांची म्हातारपणाची काठी बनण्याची जबाबदारी कोणाची असते? आपण त्यांची म्हातारपणाची काठी बनलाच पाहिजे आणि त्यांना म्हातारपणाला जीव लावलाच पाहिजे.
टायमिंग न झालं.
आणि हा वृद्धाश्रम हा शब्द आणि हा वृद्धाश्रम हा शब्द आपल्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारत देशातून नाहीसा झाला पाहिजे.
व्हेरी गुड. हात वर करून.
महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारत देशातून नाहीसा झाला पाहिजे. भारत देशातून नाहीसा झाला पाहिजे.
त्या त्या तेहतीस कोटी.